आणि सरासरी पक्षामागं 50 ते 60 रुपये आपल्याला आरामात मिळू शकतात.
म्हणजे तीन. आता सध्या फार्मवर पक्षी किती टाकले?
आता सध्या 3500. 15 दिवस ते 40 दिवस स्टार्टर म्हणून असतो, ते 1.5 ते 1.75 किलोपर्यंत ते द्यावं लागतं. स्टार्टरमध्ये वेगळे असतात आणि शेवट फिनिशर जे असतं ते जाडमध्ये असतं. त्यावेळेस पक्षी मोठा झालेला असतो. मार्केट जर समजा कमी जर झालं, आपला खर्च जास्त झाला आणि त्याचा भाव जर नाही मिळाला तेवढा आपल्याला, त्यावेळेस लॉस होतो. आणि त्यामुळे
नमस्कार मित्रांनो, मी Krushna Halnor, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण केसापूर गावामध्ये अक्षय पोल्ट्री फार्म या फार्मला व्हिजिट देण्यासाठी आलो आहेत. कुक्कुटपालन या व्यवसायात ज्या काही अडचणी येतात त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. नमस्कार, तुमचा परिचय कळवा.
नमस्कार, माझं नाव नितीन बाबराव पुजारी, राहणार केसापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
अच्छा, सुरुवात कधीपासून केली तुम्ही?
मी 2014 सालपासून सुरुवात केली या धंद्याकडे.
अच्छा, आणि कुक्कुटपालन हाच करावा हे कसं तुम्हाला हे झालं?
मला एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून हा योग्य वाटला आणि यासाठी कमी मेहनत लागते याचा मी अगोदर सगळीकडं विचार केला होता, त्यामुळे मला योग्य वाटलं.
अच्छा अच्छा, आता तुम्ही जे हा पक्षी टाकलाय हा कुठल्या ब्रीडचा आहे?
याला सोनाली गावरान असं म्हणतो.
अच्छा, तो अंड्यासाठी का कटिंगसाठी?
आता ह्यो आपण कटिंगसाठीच 90 दिवसात आपण कटिंगसाठी विक्री करतो त्याची.
म्हणजे 90 दिवसामध्ये आपण विक्रीसाठी आणतो होत्या.
हो.
अच्छा, आता हे पिल्लं वगैरे तुम्ही बाहेरूनच घेता का?
हो, बाहेरून घेतो. हे इथं आपल्याला श्रीरामपूरमध्ये पुष्पक हॅचरीज म्हणून आहे, तिथून आपल्याला ते जागेवर पोच करतात इथे.
अच्छा, आता तिथून घेताना हॅचरीमधून काय रेट बसतो बरं पिल्लाचा?
आता त्याचा रेट असा फिक्स नसतो, कधी 20 रुपयापासून तर 25-26 रुपयापर्यंत हा त्याचा रेट असतो.
अच्छा, म्हणजे मार्केटच्या सप्लायनुसार रेट कमी जास्त.
हो, मार्केटच्या कमी जास्त याच्यामुळं रेट कमी जास्त होऊ शकतो.
आता सध्या फार्मवर पक्षी किती टाकले?
आता सध्या 3500 आहे.
अच्छा, आणि त्यांचं नियोजन कसं केलं जातं आल्यानंतर?
आल्यानंतर त्यांना सुरुवातीला आणल्यानंतर खाली पेपर वगैरे आथरवून त्यावर मका भरडा टाकावा लागतो आणि गोळ पाणी वगैरे देऊन पहिल्या दिवशी त्यांना थोडंसं आपल्याला एक सुरुवातीचे 10 दिवस त्यांची भरपूर काळजी घ्यावी लागते, कारण ते चिक्स बारीक असतात ना, मग त्यासाठी थोडी त्यांना उष्णता द्यावी लागते.
अच्छा अच्छा,
आणि दुसऱ्या दिवसापासून त्यांना मेडिसिन चालू करावं लागते. 5 ते 10 दिवसापर्यंत मेडिसिन द्यावंच लागतं.
मेडिसिन त्यात काय काय द्यावं लागतं?
त्याच्यामध्ये एनोग्लाइट पी म्हणून आहे, लिक्जेन पावडर आहे, हे दोन औषधं दिल्यानंतर त्यांची मरतूक होण्याचं प्रमाण एकदम कमी होऊन जातं.
अच्छा, हां हां, म्हणजे मेडिसिनचा उपयोग त्यांची इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी केला जातो.
हा, इम्युनिटी पॉवर वाढण्यासाठी, नंतर त्यांचा ग्रोथ वाढतो आणि पक्ष्यांची चमक वगैरे लहानपणापासूनच चालू होऊन जाते.
अच्छा. फीडचं नियोजन कसं केलं आहे तुम्ही?
फीडचं नियोजन असं की यांना सुरुवातीचे 15 दिवस प्री स्टार्टर 300 ग्रामप्रमाणे द्यावा लागतो.
अच्छा.
त्यानंतर 15 दिवस ते 40 दिवस स्टार्टर म्हणून असतो, ते 1.5 ते 1.75 किलोपर्यंत ते द्यावं लागतं. आणि 40 दिवस ते विक्रीपर्यंत फिनिशर म्हणून असतं.
अच्छा.
असं हे सर्व मिळून 3 किलो 200 ग्रामपर्यंत यांना विक्रीपर्यंत फीड लागतं.
म्हणजे फीडच्या वेगवेगळे व्हेरिएशन द्यावं लागते का?
हो, सुरुवातीला पक्षी लहान असतो, त्याच्यामध्ये प्री स्टार्टर जे असतं सुरुवातीला त्याच्यामध्ये वेगळे घटक असतात, स्टार्टरमध्ये वेगळे असतात आणि शेवट फिनिशर जे असतं ते जाडमध्ये असतो, त्यावेळेस पक्षी मोठा झालेला असतो.
अच्छा. म्हणजे साधारण तुम्हाला एक अंदाज आला असेल किंवा तुम्ही कॅल्क्युलेशन काढेल असेल का पर पक्षी माग किती फीड द्यावं लागतं बुवा 3 महिन्यामध्ये?
3 महिन्यामध्ये 3 किलो ते 3 किलोपासून 3.5 किलोपर्यंत फीड लागतंच. जशी जर समजा पक्षी जर 2 दिवस 4 दिवस जर लेट झाली तसं तसं फीडचा खर्च वाढत जातो.
अच्छा. 3 महिन्यापर्यंत आपल्या फार्मवर पक्ष्याचं वेट किती जाईल?
आता हे सोनालीचं जे रेट हे किलो प्लसपर्यंत जातं, कधी 1100पर्यंत जातं 90 दिवसापर्यंत. ज्यादा दिवस ठेवलं तर तसं तसं मग 50 ग्रॅम 100 ग्रॅम हे वाढतच जात असतं, मग तसं फीडचा खर्च पण वाढत जातो.
अच्छा. आता या कुक्कुटपालन व्यवसायामध्ये लॉसेस होण्याचे काय चान्सेस आहे?
लॉसेस होण्याचे कारण म्हणजे कधी मार्केटचे चढ उतार असतात. जर मार्केट जर समजा कमी जर झालं, आपला खर्च जास्त झाला आणि त्याचा भाव जर नाही मिळाला तेवढा आपल्याला, त्यावेळेस लॉस होतो. आणि त्यामागे दुसरं एक कारण असं आहे की समजा आपल्या शेडवर आजार आला एखादा, आपण त्याचं दुर्लक्ष केलं, वेळीच जर त्याची दखल नाही घेतली तर त्याच्यामध्ये पक्ष्याची भरपूर प्रमाणात मरतूक होऊन त्यामध्ये आपला खूप लॉस होतो.
अच्छा.
जर आपण वेळीच जर समजा शेडमध्ये वेळोवेळी लक्ष देऊन सर्व जर काळजी घेतली तर त्याच्यामध्ये लॉस होतच नाही. मग
मध्ये तुमचं विक्री व्यवस्था, यामध्ये तुमचं विक्री व्यवस्थापन आणि मार्केटिंग कसं आहे?
विक्री व्यवस्थापन म्हणजे याला व्यापारी घरपोच येऊन माल घेऊन जातात आणि मार्केटिंगचा विषय जे येतो तो कधी 160पासून तर 230 रुपयापर्यंत असतो.
अच्छा.
याचा चढ उतार कमी जास्त हे होतच असते याच्यामध्ये.
अच्छा. म्हणजे रेट स्थिर नाही बुवा,
रेट स्थिर कधीच नसते,
रेट खालीवर होत असतो.
रेट खालीवर होत्यात, कधी उच्चांक गाठतो नाही तर कधी खाली पण येतो.
आता यामध्ये नफा कसा आहे?
याच्यामध्ये नफा असा की एका पक्षाला साधारण 130 ते 35 रुपयापर्यंत खर्च येतो. आणि जर तो खर्च कमी करण्यासाठी आपण आपल्या बाजारामधला जो भाजीपाला असतो तो जर आणला आपण तर तो घातल्यानंतर आपला थोडा खर्च कमी होतो आणि सरासरी पक्षामागं 50 ते 60 रुपये आपल्याला आरामात मिळू शकतात
म्हणजे 3 महिन्यामध्ये.
3 महिन्यामध्ये.
हा. आता जे नवीन तरुण आहे त्यांना जर हा व्यवसायात उतरायचं ठरलं तर तुम्ही काय मार्गदर्शन करता?
नवीन तरुणांना मी असं सांगू शकेल की तुम्हाला जर ह्या व्यवसायामध्ये उतरायचं असेल तर तुम्ही थोडे अगोदर माहिती घ्या, याची पूर्ण थोडा अभ्यास करून घ्या, थोडं प्रशिक्षण याचं मिळत असतं ते पण घ्या.
हां,
म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीनं हे करायचं त्यामध्ये कुठली तुम्हाला अडचण येणार नाही,
बरोबर आहे.
हेच मी सांगू शकतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच कमेंटमध्ये कळवा.